नमस्कार तुमचा हो फोन आला मी आता होत कोर्टात काय झालं तुमचं काय नाही मला या माणसापासून सोडसिठ्ठी पाहिजे बाकी काही नाही एवढं ठरायला काय असेल आता आधी सांगा तर काय झालं काय एक मिनटं मला सुद्धा अजिबात राहण्यात इंटरेस्ट नाही तिच्या आधी मला पाहिजे तुमची अडचण काय ते कळू द्या नेमकं ठीक आहे ना करू आपण ते पण पन काय काय प्रॉब्लेम का ह्या माणसाकडे वरून खाली पर्यंत बघा सगळ्या अडचणीच दिसते नजरेने बघितलं तर काय काहीच नाहीये मी सोडून जगात जेवढ्या अडचणी आहेत का तेवढ्या सगळ्या हिच्याकडे बघून दिसते तुम्हाला बघा बघा मी जे बोलणार ना तेच रिपीट बोलणार ठरवलंय ना असं आपली चूक झाकून तुमच्या लग्नाला तीन वर्ष झाले तुम्ही आता आता करता तुम्ही तीन वर्षात चांगले दिवस पण आले ना ना ते बघा असं वाटलं होत तीन वर्ष झालेत लग्नाला आज सुधरण उद्या सुधरण पण सुधरायचं जर समोरचा माणूस घेत ना नाही तर सहन किती सहन करावं का सुधारण्याचा प्रयत्न करतात ते चांगलेत लग्नाच्या आधी पण ते जगतच होते ना हा मग लग्नाच्या आधी मी पण जगत होते लय चांगली जगत होते पण लग्न झाल्यापासून रोज माझ्या घरात वाद आहे रोज माझ्या घरात काही ना काही हेच दाखवायचं होतं मला थंड घ्या मी तुम्हाला काय सर्व पाणी सांगत होते घरी पिऊन याला बघितलं ना तुम्ही आता पाणी आता पाण्याला नाही म्हणत का कोण साधा कॉमन सेन्स आहे का याच्याकडे ना, बर नाहीये कॉमन सेन्स ना ना तोंड बंद ठेवायचं पाणी तुम्ही रोखतो केलीच पाहिजे का पाणी हम्म बघितलं का मला तहान लागली होती का पण पाण्याला नाही म्हणायचं नाही म्हणून मी पिलो का नाही हे माहितीये का हिला मी प्रत्येक गोष्ट समजून सांगायची बायकांनी पण सगळे समजून घ्यायचं असतं तिथं काय अडचणी असतात ना बायकांनी ना, ना एक लिमिट असतं तिथपर्यंत प्रत्येक गोष्ट सुधारण्याचा प्रयत्न नका करू बरोबर बोलतात त्या मग बायकांनी समजून घ्यायचं असतं नवऱ्यानी बायकोला मग बायको कोणाला सांगा सांगा बरं त्यांची प्रॉब्लेम बरोबर इथं सुत बघते तू तरी काय करते साहेब मला एक तुम्ही आता आता कसं वाटलं तुम्हाला तुम्ही वकील आहे पण तरी सुद्धा बायकोच तुम्हाला सल्ला देते की नाही म्हणजे दुनिया तुमच्याकडे प्रत्येक गोष्ट नाक खूप चांगलंच पाहिजे काही खूप चांगलं पाहिजे का बायकोच सल्ला देत नाही बायको चांगलं समजून सांगत असती पण नवऱ्यांना ते कधी कळतच नाही बायकोनी सांगितलेलं काय उलटच वाटतं बरोबर आहे बरोबर आहे अहो दादा बायकाचे खरं असत ना ते सांगत असतात आता मला सांगा मी यांना सांगते हे असे सुटल्यात मागून पुढून यांना म्हणलं जरा जिम ला जा थोडंफार कसरत करा व्यायाम करा जरा आकार हाय का काही जात जा काय अडचणी मग हा जात जाणार जिम ला आणि तुम्ही किती वाजता उठतो सांगा बरं सांगा जाता हा सात वाजून जातात आठ वाजून जातात नऊ वाजून जायची पाडी येते तिकडं कोर्टात कॉल येतो तिकडं तरी तुमचा उठायचा त्यांचा अकरा बारा झोपत असते ना बरोबर आहे का नाही नाही तुम्ही सांगा मला आपल्याला कष्टाची कामं असतात डोक्याला आपल्या चोवीस तास गणगन असती आणि आपण सकाळी उठून व्यायाम करू शकतो का करू शकतो का बायकांच्या एवढा आखा नवरा सांभाळायचा म्हणजे किती मोठी गंगण असते हेच आता तुमच्या सांगण्यापेक्षा त्यांच्या तें, मनाची तयारी झाली पाहिजे जिमला जायची नाही आणि तुम्ही सांगा मी आता म्हणले का बायकर रिकाम टकडे असतात त्यांना कामं नसतात हीच म्हणती म्हणजे आम्हाला काम नाही का म्हणजे तुम्ही सांगा भांडण्याची खाज कोणाला आहे काय काम त्यांना काय काम दादा पण तुमचे चांगल्यासाठीच बोलतात माणूस तीस वर्षात जर पन्नास वर्षाचा दिसायला लागला तर बरंय का ते आपली जाऊ जाती का नाही यांना बरोबर घेऊन फिरायचं म्हटल्या तुम्ही एकटं एकटं फिरत जा कशाला तुम्ही ताप देता नवरा असून एकटं फिरायचं का लग्नात कसं केलं आम्ही ऐका की वहिनी आपण दुसरे घेऊन फिरू की मग चालेल का यांना विचारा बघ बघा दुसरं घेऊन बोल कुचक बोलू नको तुझं काय संबंध मध्ये बोलायचं कुचक म्हणजे आता ते आलेत ना माझ्याकडे अहो त्यांचं बरोबर आहे म्हणून सांगते वहिनीचे नी, बाजू कोणी घेई ना मग त्यांचं बरोबर आहे ना मग मी त्यांच्याकडे बोलेल नको का इथं बाजू घ्यायला का त्यांचा विषय काय ते समजून घेतला येतो पण खरं काय तेच बोलते ना मी तुका मध्ये मोकात पण काय चालू आहेत मध्ये बरं काय हे असं बोललं ना मग एक कान खाली देऊ वाटते मग तुम्ही सांगा कसं देऊ नका नाही हो मी अहो माझ्यासारखा साधा भोळा सभ्य माणूस आख्या दुनियात सापडायचा नाही तुम्हाला बोलता, बोलता, इतका ना। इतका सरळ मार्गी माणूस आहे ना मी हिच्या माहेरवरनं पोरं आली ना पोर बारकी बारकी शिंबूड चाललेला असतो नाकात ना तरी सुद्धा जवळ घेतो मी पाप्या बिप्या घेतोय त्यांच्या आणि ही साधी आमच्याकडची लोकांची पाहुण्यांची पोरं आली ना हाकलून देते अशी घरातली तुमचे ऐक ना ऐका ना तुमच्या पाहुणे ते त्यांचे पाहुणे एकामेकांना समजून सांगितलेला

लगेच जाते घरात काय मी काय सोडून जाते बसा काय वानगडी कुठे गेले